अभ्यासासोबत मातृ, पितृ आणि समाजऋण जपा. रामचंद्र आलुरे. अणदूर येथील ज्ञानसागर कोचिंग क्लासेसच्या गुणवंतांचा सत्कार संपन्न. यशाचे श्रेय आई-वडील व गुरुजनांना, तर ज्ञानसागरचे विद्यार्थी असल्याचा अभिमान. विद्यार्थ्यांची प्रतिक्रिया. अणदूर शाळेतून मिळणाऱ्या ज्ञानासोबत बहुतांश पालक आपल्या पाल्यांना शिकवणीची जोड देतात. यामुळे विद्यार्थी जास्तीत जास्त वेळ अभ्यासासाठी देत असलेले आपण पाहत आहोत. हे सर्व करत असताना फक्त शिक्षकांनीच नाही, तर पालकांनीही आपल्या वेळेतून पाल्यांना वेळ देणे अत्यंत गरजेचे आहे. माध्यमिक शाळां प्रमाणपत्र परीक्षेमध्ये विद्यार्थ्यांनी खूप चांगले गुण घेऊन आपल्या गावाचे, आईवडिलांचे, शाळेचे व मार्गदर्शक शिक्षकांचे नाव मोठे केले. विद्यार्थ्यांनी या एकाच यशाच्या आनंदात वाहून न जाता यापुढीलही उच्च शिक्षणात यश प्राप्त करण्यासाठी अभ्यासरूपी खूप परिश्रम घ्यावे लागणार आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुलांना उच्च शिक्षण घेऊन स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी पालकांची नेहमीच धावपळ असते. त्यामुळे इथून पुढच्या काळात पाल्यांनी मातृ, पितृ आणि समाजऋण जपणे अत्यंत गरजेचे असल्याचे मत अणदूरचे सरपंच रामचंद्र आलुरे यांनी व्यक्त केले. ते अणदूर येथील हुतात्मा स्मारक सभागृहात आयोजित ज्ञानसागर कोचिंग क्लासेसच्या गुणवंत विद्यार्थ्यांच्या अभिनंदन सोहळ्याप्रसंगी बोलत होते. अणदूर येथील ज्ञानसागर कोचिंग क्लासेसच्या शैक्षणिक वर्ष 2023-24 बॅचच्या गुणवंत विद्यार्थ्यांच्या अभिनंदन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अणदूरचे सरपंच रामचंद्र आलुरे हे होते, तर सेवानिवृत्त मुख्याध्यापक महादेवप्पा नरे, मारुती खोबरे, माजी सरपंच धनराज मुळे, ग्रामपंचायत सदस्य बालाजी घोगे, संगप्पा अगलगुंडे, ज्ञानसागर कोचिंग क्लासेसचे संचालक नागनाथ मुळे यांची व्यासपीठावर प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या सुरुवातीला विद्येची देवता सरस्वतीचे प्रतिमापूजन व दीपप्रज्वलन करून उद्घाटन करण्यात आले. त्यानंतर कार्यक्रमाच्या प्रास्ताविकामध्ये ज्ञानसागर कोचिंग क्लासेसचे संचालक युवराज करपे यांनी अणदूर या गावाला शिक्षणाचं माहेरघर म्हणून ओळख असून ही ओळख ज्ञानसागर क्लासेसच्या माध्यमातूनही जपण्याचा आम्ही सदैव प्रयत्न करत राहू. विद्यार्थ्यांची गुणवत्ता, विद्यार्थ्यांकडे दिले जाणारे वैयक्तिक लक्ष आणि वेळोवेळी पालकांच्या भेटी घेऊन मुलांच्या प्रगतीबद्दल सविस्तर चर्चा या सर्व गोष्टीमुळे विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेत होणारा महत्त्वपूर्ण वाढ याबद्दल त्यांनी आपल्या प्रास्ताविकामध्ये सविस्तर माहिती दिली. यानंतर व्यासपीठावर मान्यवरांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक साहित्याची भेटवस्तू देऊन गौरवण्यात आले. व्यासपीठावर प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित असलेले महादेवप्पा नरे यांनी आपल्या मनोगतातून स्पर्धा ही संघर्षाची सुरुवात असते, स्पर्धा दुसऱ्याशी न करता स्वतःशी करावी हे उदाहरणासह पटवून देत विद्यार्थ्यांनी आपल्या क्षमतेनुसार आपल्या क्षेत्राची निवड करावी असे त्यांनी सांगितले. यावेळी गुणवंत विद्यार्थ्यांमधून नेहा कंदले, श्राविक श्रावणी कदम व स्नेहल मोठे या विद्यार्थिनींनी आपली मनोगते व्यक्त केली. आम्हाला ज्ञानसागर क्लासेसचे विद्यार्थी असल्याचा अभिमान असल्याचे सांगून या यशाचे श्रेय आईवडील आणि जवाहरच्या शिक्षकांसह ज्ञानसागर क्लासेसच्या मार्गदर्शक गुरुजनांनाही जातं, असे आपल्या मनोगतातून विद्यार्थ्यांनी सांगितले. या कार्यक्रमामध्ये ज्ञानसागर क्लासेसच्या शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांसह MBBSसाठी पात्र ठरलेल्या क्लासेसच्या माजी विद्यार्थ्यांचाही सन्मान करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष रामचंद्र आलुरे यांनी ज्ञानसागर क्लासेसचे मार्गदर्शक नागनाथ मुळे आणि युवराज करपे यांच्याबद्दलही गौरवोद्गार काढले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ज्ञानसागर क्लासेसच्या श्रुती मोकाशे आणि देवकी घोडके यांनी केले, तर क्लासेसचे संचालक युवराज करपे यांनी आभार मानले. या सत्कार प्रसंगी नेहा कंदले, स्नेहल मोठे, श्रावणी कदम, प्राजक्ता होनाचे, प्रगती मुळे, प्रतीक्षा मुळे, दिशाराणी मोरे, इमाम इनामदार, प्रतीक खुने, संकेत कांबळे, प्रिया कस्तुरे, प्राजक्ता कस्तुरे, श्रुती बावकर, अस्मिता गाढवे, ईश्वरी पुजारी, सोज्वल जटनुरे, रोहन गोवे, सपना घोडके, प्रचिती तोगी, सौंदर्या राजपूत, दिशाराणी मोरे, प्रेरणा सोनटक्के यांच्यासह MTSमध्ये वरद जाधवर, रोनक शेख, सानवी मुडके, भाग्यश्री बिराजदार, कार्तिक स्वामी, कीर्तिस्वामी करणगिरी यांचाही सत्कार करण्यात आला.
जे आम्ही यश प्राप्त केलंय त्यासाठी त्यांनी आमच्या पाठीवरती कौतुकाची थाप मारली. आम्हाला खूप अभिमान वाटतो की त्यांचा विद्यार्थी असण्याचा. सर आजपर्यंत वेळोवेळी आम्हाला जिथे गरज लागली त्या प्रत्येक वेळी सर उभे होते. आज इंग्लिशमध्ये मला पहिल्यांदा खूप चुका व्हायच्या. आजपर्यंत जेवढे जेवढे पेपर झाले तेव्हा त्यामध्ये मला 75च्या पुढे एकदा सुद्धा मार्क पडले नव्हते. परंतु सरांनी माझ्या इंग्लिश विषयामध्ये एवढी सुधारणा करून घेतली. मला आठवतं की इंग्लिशच्या पेपरच्या आदल्या दिवशी सरांनी मला फोन केला होता आणि तेव्हा ते बोलत होते की उद्या पेपर आहे, पेपरमध्ये लिहिताना प्रत्येक ठिकाणी कॉमा दे, प्रत्येक ठिकाणी अल्फाबेट्स नीट वापर, प्रत्येक ठिकाणी कॅपिटल लेटर्स वापर. आणि अक्षरशः दुसऱ्या दिवशी पेपर लिहिताना प्रत्येक शब्द शब्द लिहिताना सरांचे शब्द आठवत होते आणि त्यामुळे आज जो शाळेचा रेकॉर्ड होता की 98च्या पुढे कोणाला पडले नव्हते, सरांच्या मदतीने तो रेकॉर्ड तोडला गेला आहे. आणि मॅथचं बोलायचं झालं तर मला अपेक्षापेक्षा जास्त मार्क पडले. सरांना मी रात्री 11:30 किंवा एकदा तर मी 12ला फोन केला होता. सरांनी माझं उत्तराचं सोल्युशन मला पाठवून दिलं होतं. खूप छान वाटतं की त्यांचं आम्हाला मार्गदर्शन भेटलं. पुढच्या दहावीच्या विद्यार्थ्यांना मला एकच सांगायचं आहे की प्रत्येकजण प्रसिद्धीच्या मागे आणि प्रसिद्धीच्या मागे हबापलेलं असतं, नाव नाव करण्यासाठी खूप प्रयत्न करतात. पण असं म्हणतात की satisfy your soul, not to the society. तसं न करण्यापेक्षा ही दहावी एक लढाई आहे आणि या लढाईमध्ये आपल्याला एक आत्मविश्वास बाळगून पुढच्या वाटचालीसाठी प्रयत्न करायचे आणि तो आत्मविश्वास जागृत करण्यासाठी प्रयत्न करायचे आणि मार्क घ्यायचे. नक्कीच तुम्हाला आमच्यापेक्षा जास्त मार्क पडतील अशी अपेक्षा आहे. तुम्हा सगळ्यांना ऑल the best आणि माझे जे मित्रमैत्रिणी आहेत त्यांना सर्वांना कॉंग्रॅच्युलेशन आणि तुम्हा सर्वांना सुद्धा पुढच्या वाटचालीसाठी खूप शुभेच्छा.
माझ्या दोन शब्दांची सुरुवात मी एका छोट्याशा श्लोकापासून करते. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आपल्या जीवनातील खरे शिक्षक पहिले म्हणजे आई वडील आणि दुसरे म्हणजे शिक्षक. माझ्या आईवडिलांनी मला सपोर्ट केलं, त्यामुळेच मी एवढे मार्क घेऊ शकले व त्यांनी वेळोवेळी मला मार्गदर्शन करत गेले. त्यामुळे त्यांचा या यशामध्ये खूप मोठा पार्टिसिपेट आहे. व त्याचबरोबर ज्ञानसागर कोचिंग क्लासेस हे नाव जेव्हा मी घेते तेव्हा मला एक वेगळाच अभिमान वाटतो, कारण या येथील शिक्षकांनी आम्हाला खूप छान मार्गदर्शन केलं व त्याचप्रमाणे आम्ही जिथे चुकायचो तेथे त्यांनी आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन दिले. मग करपे सर, मोरे सर अथवा घोडके सर या तिघा शिक्षकांनी फक्त आम्हाला पुस्तकी ज्ञान शिकवलं नाही, तर या समाजात कसं राहायचं हे देखील त्यांनी ज्ञान दिलं. म्हणजे आणि सर्व विद्यार्थ्यांकडे त्यांचं वैयक्तिक लक्ष असायचं. मग तो विद्यार्थी कोणत्याही रँकचा का असेना, त्यांची एकच जिद्द असायची की या विद्यार्थ्यांना पुढे न्यायचं आणि त्यांना काहीतरी चांगले मार्क्स घेण्याची त्यांची इच्छा होती व त्यांच्या मार्गदर्शनामुळे आम्ही हे सर्व करू शकलो. आज एक खेद वाटतो की आमचा पहिला, दुसरा नंबर आला नाही, परंतु जे काही मार्क्स आम्हाला भेटले ते मार्क्स आम्हाला स्वतःला समाधानी करतात, कारण की आम्ही ते मार्क्स स्वतःच्या कष्टाने, स्वाभिमान, तो आमचा स्वाभिमान आहे. त्यामुळे या समाजात आम्हाला ताटमानाने जगायला ते मार्क्स शिकवतात. आणि दहावी म्हणजे काय? दहावी म्हणजे ही एक पायरी आहे. यापुढील जग तर आणखी बघायचं आहे. तर मी तुम्हा सर्वांना असे आश्वासन देते की या पुढील आयुष्यातही मी चांगली कर्तबगिरी करून माझ्या आईवडिलांचे व या क्लासेसचे नाव मोठे करेन व यावर्षीच्या दहावीच्या विद्यार्थ्यांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. Thank you.
Dharashiv news चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस.